गेल्या काही दिवसात उच्चांकी गेलेले सोने चांदीचे दर कमी झाल्यानंतर आता हे दर आणखीन उतरणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. तसेच याबाबत सोशल मीडियावर पसरवलेल्या अफवांमुळे बाजारात सोनं मोडण्यास ग्राहक धावपळ करू लागले आहेत. सोशल मीडियावर पसरलेल्या चुकीच्या अफवांवर विश्वास ठेवणं धाडसाचं ठरू शकतं. ग्राहकांनी सोनं विकण्याऐवजी प्रत्येक भावाच्या करेक्शनमध्ये सोनं खरेदीची संधी साधावी, असे आवाहन सराफ व्यावसायिकांनी केलेलं आहे.
गेल्या वर्षभरापासून जवळपास 45% सोन्याच्या भावाने वाढ दाखवलेली आहे. सातत्याने भाव वाढत असतानाच नुकतंच काही सोशल मीडियावर सोन्याचा भाव हा 55,000पर्यंत जाणार, काही सर्वे, चुकीचा सर्वे हा व्हायरल होताना आपण पाहतोय. तर हा सर्वे पूर्णपणे चुकीचा असून कुठलाही घटक सध्या सोन्याचा भाव कमी व्हावे असे दिसत नाही आहे. जेणेकरून जसं आज अमेरिकेमधील महागाईचे आकडे आहेत, त्याचबरोबर युद्धजन्य परिस्थिती, हे सर्व पाहतात सोन्याचे भाव हे सातत्याने वाढत राहतील असा सर्व सराफ व्यावसायिकांचा अंदाज आहे. सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल झाला यामुळे अनेक ग्राहकांमध्ये संभ्रम निर्माण झाला व त्यातून अनेक ग्राहक हे सोनं मोड करण्यासाठी बाजारात येऊ लागले किंवा फोन करून विचारणा करत आहेत. यामध्ये फरक असा पडला की अचानक सोनेमोड वाढल्यामुळे जो सोन्याचा जो आमचा रेग्युलर भाव असतो तो काही प्रमाणात कमी झालेला आहे. मात्र हा घाबरण्याइतका नाही आहे. भविष्यात भाव वाढण्याचे चान्स जास्त असल्याने ग्राहकांनी सुद्धा घाबरून न जाता थोडं थांबून भाव हा 100% वाढतील आणि जरी कमी झाला तर गुंतवणूक म्हणून याच्याकडे पाहिलं पाहिजे व सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याकडे गुंतवणूक केली पाहिजे.
बाजारातील सोन्याचे कमी झालेले दर म्हणजे करेक्शन असून घाबरून विकण्याऐवजी गुंतवणूक करण्याची उत्तम संधी असल्याचं मत सराफ व्यावसायिकांनी केलेलं आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.